तर तिकडे Worli हिट अँड रन प्रकरणात सरकारचा हस्तक्षेप असल्याचा आरोप माजी गृहमंत्री Anil Deshmukh आंनी केला. आरोपी मिहीर शहाला कडक शासन करावं अशी मागणी देखील त्यांनी केली. Worli हिट अँड रन प्रकरणी आता विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप असल्याचा आरोप आता माजी गृहमंत्री Anil Deshmukh आंनी केलाय. आरोपी मिहीर शहाला कडक शासन करावं अशी मागणीही त्यांनी केली.
पण ज्या पद्धतीची घटना पुण्यामध्ये झाली त्या ठिकाणी ब्लड सॅम्पल बदलण्यात आले. ज्या पद्धतीची घटना नागपूरमध्ये रामझुल्याच्या बाबतीत झाली त्या ठिकाणी तर जे ती महिला होती तिला 130 दिवसानंतर अटक करण्यात आली. म्हणजे तिने नागपूरमध्ये रामझुल्याच्या ठिकाणी 2 तरुणांना उडवलं, ती फरार झाली आणि 130 दिवसानंतर तिला पकडण्यात आलं. तशाच पद्धतीची केस आता ही mumbai ची सुद्धा वरळीची सुद्धा आहे. 3 दिवसानंतर त्या आरोपीला अटक करण्यात आलं. आणि अशा पद्धतीनं जर या हिट अँड रनच्या केसमध्ये जर शासन जर हस्तक्षेप करत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि या केसमध्ये जो मिहीर शाह याला कडक कारवाई झाली पाहिजे या दृष्टीनं प्रशासनाने या केसमध्ये लक्ष घातलं पाहिजे.
Zee 24 taas.